जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर नारायणगाव APMCचे धना, मेथी, शेपू व टमॅटोचे बाजारभाव दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजीचे. धना, मेथी, शेपू यांचे बाजारभाव प्रति 100 नग म्हणजे शेकडा याप्रमाणे आहे. धना म्हणजे कोथिंबिरीला 1601 ते 8001 रुपये प्रति शेकडा म्हणजे 16 रुपयापासून 80 रुपये प्रतिजुडा असा बाजारभाव होता. आवक होती 62,600 जुड्यांची. मेथीचे बाजारभाव 801 ते 3801 रुपये प्रति शेकडा म्हणजे 8 रुपयापासून 38 रुपये प्रतिजुडा. आवक होती 33,700 जुड्यांची. शेपूचे बाजारभाव 1001 ते 3701 रुपये प्रति शेकडा म्हणजे 10 रुपयापासून 31 रुपये प्रतिजुडा असा बाजारभाव होता. आवक होती 16,800 जुड्यांची. धनामेथी याचे लिलाव रोज सायंकाळी 6:30 नंतर चालू होतात. टमॅटो मार्केट प्रति क्रेट 151 रुपयापासून 501 रुपयापर्यंत प्रति क्रेटला टमॅटोला बाजारभाव होते. आवक होती 8,300 क्रेटची. आज 1300 क्रेटची आवक व बाजारभाव 151 ते 501 रुपये प्रति क्रेटपर्यंत विक्री झाली. टमॅटो मार्केटची वेळ रोज सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर, लाईक.